अनेक दिवसापासून महाराष्ट्रभर दूध उत्पादक शेतकऱ्यांचा दूध दराचा जो प्रश्न आहे तो मोठा ऐरणीवर आहे. अतिशय गंभीर असा बनलेला शेतकऱ्यांचा प्रश्न आणि त्याची सरकारने न घेतलेली दखल, त्यामुळे संतप्त शेतकरी आज रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक शेतकरी संघटना त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. हे होत असताना सरकारने या शेतकऱ्यांची दखल घ्यावी आणि जर सरकारने या लवकरात लवकर ही जर दखल घेतली नाही तर संतप्त शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच आमच्या रयत शेतकरी संघटनेच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांना पाठिंबा देत आम्ही संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे या चौफुलीवर शेतकऱ्यांना बरोबर घेऊन फार मोठं जन आंदोलन या ठिकाणी सुरू करणार आहोत आणि याचे परिणामही या येत्या काळामध्ये निश्चितच दिसून येतील. या निमित्ताने या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा हा ऐरणीवर असलेला प्रश्न, दुधाला 40 रुपये हमी भाव द्यावा, त्याचप्रमाणे सहकारी संघ असतील, खाजगी दूध उत्पादक संघ असतील, हे जर शेतकऱ्यांची पिळवणूक करत असतील, शेतकऱ्यांची फसवणूक करत असतील तर त्यांच्यावरही सरकारने कडक कारवाई करावी, अन्यथा सगळे शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि लवकरच रयत शेतकरी संघटनेच्या वतीने हा फार मोठं जन आंदोलन आम्ही या संगमनेर तालुक्यामध्ये उभं करणार आहोत. हाच निर्वाणीचा कडक इशारा आम्ही सरकारला या माध्यमातून देत आहोत.